अंध, अपंग, निराधार व ज्येष्ठ अशा वीस हजार दोनशे सोळा लाभार्थ्यांना विविध लाभाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या वतीनं महिन्याला चार पूर्णांक पन्नास कोटी रुपये देण्यात येतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे आपल्या तालुक्यातील सर्वच शासकीय योजनेच्या लाभार्थ्यांना सुमारे बारा कोटी रुपयांचा लाभ मिळेल. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये शासकीय योजनेचा लाभ घेण्यामध्ये आपला शिरोळ तालुका नंबर वन असून यापुढे सातत्य टिकवून ठेवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी कायदा व व्यवहाराची सांगड घालून प्रत्येक गरीब गरजू जनतेला शासनाच्या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी काम करावं, असं आवाहन माजी आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं आहे. तहसील कार्यालय शिरोळ महाराजस्व अभियानांतर्गत संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांच्या मंजुरी पत्राचं वाटप प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी संजय गांधी योजनेचे दोनशे त्रेचाळीस तर श्रावणबाळ व इंदिरा गांधी योजनेचे पाचशे पासष्ट अशा एकूण नऊशे आठ लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. स्वागत तलाठी सदाशिव निकम यांनी केलं तर प्रास्ताविक नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांनी केलं. यावेळी एकोणीस तलाठी कार्यालय व एक मंडल अधिकारी कार्यालयासाठी तीन कोटीचा निधी मंजूर केल्याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुढे बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले की शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ तळागाळातील गोरगरिबांना मिळावा यासाठी संबंधित शासकीय अधिकाऱ्यांनी ज्या त्या गावात काम कॅम्प घेऊन लाभार्थी पात्र करून घ्यावेत, जेणेकरून सर्वांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळावा. सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातील जवळपास एकसष्ट हजार महिलांना त्याचा लाभ मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पंचवीस हजारहून अधिक लाभार्थी पात्र झाले पाहिजेत, त्या पद्धतीनं प्रशासनानं काम करावं. त्याचबरोबर राज्य शासन गृहिणीला तीन सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतलाय, त्याचाही फायदा येणाऱ्या काळात लाभार्थ्यांना मिळणार आहे. महिलांच्या उन्नतीबरोबर सरकारनं वारकरी संप्रदायाचं स्वतंत्र महामंडळ करीत प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देण्याचा निर्णय, मुलींना मोफत शिक्षण यासाठी विविध योजना अल्पसंख्याकांच्या माध्यमातून साकारण्यात आल्या. महापुरासंदर्भात बोलताना ते म्हणाले की गेल्या दोन तीन वर्षामध्ये वर कर्नाटक आणि महाराष्ट्र सरकारने समन्वय साधून महापुराचा धोका टाळला आहे. सध्या जागतिक ब्लड जागतिक बँकेकडून प्रस्ताव सादर करून तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा प्रस्ताव महापुराचं पाणी दुष्काळी भागाकडे वळवण्यासाठी तयार करण्यात आला आहे. येत्या वर्षभरात प्रस्ताव मंजूर होऊन त्याला त्या दृष्टीने काम सुरू करण्यात येणार असून आपल्या शिरोळ तालुक्याला कायमस्वरूपी महापुराचा धोका टळणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी संजय गांधी योजना समितीचे अध्यक्ष प्रकाश पाटील टाकोडेकर, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, संजय गांधी निराधार व स्वावलंबी योजना समितीचे सदस्य केशव राऊत, विजित सिंग शिंदे सरकार, भाऊसो कोळी, अफसर अली पटेल, माधुरी टाकारे, संजय नांदणे, अजिंक्य पाटील यांच्यासह सर्व शासकीय अधिकारी, तलाठी मंडळ अधिकारी आणि लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य संजय शिंदे यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.